दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
छत्रपती शिवरायांचा अवमान संभाजी ब्रिगेड कदापि खपवून घेणार नाही. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील निवासी उपजिल्हाधिकारी यांनी एक शासनाचं परिपत्रकाबाबत कार्यालयामध्ये पत्र काढलं होतं. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होईल असा मजकूर संभाजी ब्रिगेडच्या निदर्शनास आला होता. त्यांनी लगेचच उपजिल्हाधिकारी यांना याबाबत विचारणा केली असता अशी चूक खपवून घेणार नाही असं सांगून तात्काळ ती चूक दुरुस्ती करण्यात यावी असा निर्देश दिला होता. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला होता. याची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ परिपत्रक बदलून नवे परिपत्रक काढलं आहे. त्यानुसार अवघ्या काही वेळातच सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयानं परिपत्रक बदलत तसंच कार्यतत्परता दाखवल्याबद्दल जिल्हाधिकारी सोलापूर आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांचं संभाजी ब्रिगेडतर्फे आभार व्यक्त करण्यात आलं. याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मीनल तैदास, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप निंबाळकर, जिल्हा संघटक लखन पारसे, सचिव महिला जयश्री जाधव, जिल्हा सचिव सिद्धाराम सावळे, शहर सचिव सतीश वावरे, अरविंद शेळके, विशाल शहापुरे, शेखर कंटेकर, राजस्वामी, रमेश भंडारे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.